बजेटमध्ये नीरा देवघरला तरतूद झाली. टोकन असतं. मागच्या 100 कोटी टोकन झालं, 500 कोटी रुपयाची टेंडर झाली. आता 274 कोटी रुपयाची बजेटला टोकन पडल्यामुळे जवळपास 1200-1300 कोटी रुपये आपण नीरा देवघरच्या प्रकल्पावर फलटण तालुक्यामध्ये खर्च करू शकतोय. आमदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे प्रशासकीय भवनाची आपण इच्छा व्यक्त केली होती सर्वांनी की फलटणला भविष्यात फलटणचा जिल्हा व्हावा या दृष्टीने नवीन प्रशासकीय भवन जवळपास आपल्याला अपेक्षा होती 50 कोटी रुपये निधी आम्ही अपेक्षित ठेवला होता, पण त्याला 20 कोटी रुपयाच्या आसपास म्हणजे जवळपास 19 कोटीचा निधी प्राथमिक निधी पडलाय आणि 19 कोटी रुपयाच्या निधीमुळे जवळपास 35,000 स्क्वेअर फूटचं नवीन प्रांत तहसीलदार ऑफिस हे त्याचं काम चालू होईल. उर्वरित जुलैच्या अधिवेशनामध्ये कमी पडलेले पैसे घेण्याकरता देवेंद्रजींशी चर्चा झाली. आमदार साहेब अजितदादांकडे बसून राहिलेले निधी घेण्यासाठी निश्चितपणे निधी आणतील याची मला खात्री आहे. महसूल भवन राज्याने प्रशासकीय मान्यता देऊन बजेटमध्ये 100% निधीची तरतूद महसूल भवनला झालेली आहे. महसूल क्रीडा संकुलन सावंतवाडी येथे क्रीडा संकुलन करावं, निवासी क्रीडा संकुलन करावं अशी आपली इच्छा होती, ज्याच्यामध्ये लोकांना मुलांना राहता यावं पाहिजे ग्रामीण. त्यासाठी सुद्धा 4.5 कोटी ग्रामविकास निधीले महाराष्ट्राचे 50 लाख रुपये तरतूद मी खासदार असताना ही तरतूद केली होती आणि अजून 1 कोटी रुपये हे ग्रामविकास खात्याने मंजूर केले. जवळपास 6 कोटी रुपये, 6 कोटी 4 लाख रुपये ते निवासी क्रीडा संकुलासाठी आता मंजूर झालेले आहेत. आमदार साहेबांची बॅटिंग जोरदार चाललेली आहे आणि त्यांचा दिवसेंदिवस प्रशासनावरचा अभ्यास हा चांगला चालला आहे. आम्हाला लोकप्रतिनिधी हा लढवय्या पाहिजे होता आणि पहिल्या प्रथम तुम्ही बघितलं असेल तर पहिल्यांदा तुम्हाला आमदार काम करताना आणि निधी आणताना आमदार तुम्हाला आम्हाला दिसतोय. याच्या आधी मला कोणा बोलायचं नाही, त्यांनी कधी 10 लाख रुपये सुद्धा निधी कोणी आणू शकले नाही. त्याच्या ज्यांनी 15 वर्ष काम केलं त्याचा त्यांचा दोष नाही, ते अतिशय तोही माणूस काम करू शकला असता, पण माणसाला त्या दोरखंडात बांधल्यामुळे माणसाने 10 लाख रुपये आणायला सुद्धा त्यांनी कधी हिंमत 15 वर्षात दाखवली नाही. आज कोट्यवधी रुपयाचा निधी बजेटमध्ये मंजूर झाला आणि मी प्रामुख्याने असं सांगेन की महाराष्ट्रामध्ये जे काही 4-5 तालुक्यांना, कारण झिरो बजेट होतं, 4-5 तालुक्याला मंजूर झाला, त्यातला फलटण तालुका आहे. नागपूरला एक मंजूर झाला, सातारला एक मंजूर झाला आणि फलटणला मंजूर झाला. अशा 3-4 तालुक्यामध्ये निधी मंजूर झाला. झिरो बजेटमध्ये सुद्धा निधी मंजूर करून आणणं याच्यासाठी मी खरं तर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींचे मनापासून आभार मानणार आहे की प्रत्येक गोष्ट दिलेले शब्द ते पाळत आहेत. यावरती अजितदादांनी विशेष करून फलटणवर आणि आमदार सचिन पाटलांवर लक्ष दिलेलं आहे सातत्याने. आता मला विमानात आणि हेलिकॉप्टरमध्ये सुद्धा सचिन पाटील त्या ठिकाणी दिसतात आणि मला अभिमान आहे, आपला फलटणचे आमदार हे उपमुख्यमंत्र्यांच्या बरोबर सातत्याने फिरतायत. त्याचा फायदा फलटण तालुक्यासाठी निश्चितपणे होताना दिसणार आहे. अजितदादा हे चं काम आता अतिशय दिलेल्या शब्दाप्रमाणे ताकद देण्याच्या दृष्टीने, सचिन पाटलांना ताकद देण्याच्या दृष्टीने चाललेलं आहे, जेणेकरून आज आपण या ठिकाणी निधीचा जो वर्षाव झालेला आहे आणि विशेष करून नाईकबोमवाडी आपलं MIDC जो स्वप्न होतं त्या ठिकाणी आणखी 100 एकर महाराष्ट्र सरकारने जमीन वाढवून त्याची मंजुरी दिली आणि त्या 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 ठिकाणी उद्योग आणण्याच्या दृष्टीने जी जमीन कमी पडत होती, महाराष्ट्र सरकारने ती तिची गरज आज भागवली. सगळ्यांचा जिव्हाळ्याचा प्रश्न होता, त्याला माननीय नामदार महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, अजितदादा या दोघांनी विशेष करून आज श्रीराम सहकारी कारखान्याच्या विषयावर या सर्व मंडळींची बैठक तात्यांच्या इथं झाली होती आणि सर्वांनी इच्छा व्यक्त केली होती की श्रीराम सहकारी कारखान्याच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये निर्णायक भूमिका घेऊन लढलं पाहिजे, कारण जवळपास 3000च्या पेक्षाही आसपास सभासदांची मयत झाले, त्यांच्या वारसांना त्या ठिकाणी स्थान मिळालं पाहिजे. विश्वासराव भोसले साहेबांनी त्या ठिकाणी सहकार जॉईंट डायरेक्टर यांच्याकडे लढाई केली, पण ती त्या आणि लढाई करून त्यात यश पण मिळालं ना अपयश पण मिळालं. यश अशासाठी मिळालं त्यांना की फलटण तालुक्यातल्या फक्त 80 लोकांचा मतदानाचा अधिकार आपल्या फलटण तालुक्यातल्या राज्यकर्त्यांनी ठेवला होता.